नमस्कार. मुंबईच्या घाटकोपर नीलयोग मॉलजवळ मराठी भाषेच्या विरोधात वादग्रस्त विधान करणाऱ्या भाजप प्रणित आरएसएस महासंघाचे नेते भैयाजी जोशी यांच्या वादग्रस्त विधानाच्या विरोधात दिनांक 7 मार्च रोजी सकाळी 10:30 वाजता नीलयोग मॉलजवळ या ठिकाणी शिवसेना ईशान्य मुंबई विभाग क्रमांक 8च्या वतीने शिवसैनिक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यांच्या वतीने जाहीर निषेध करण्यात आला.
प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा, पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरेंचा, युवासेना नेते आदित्यसाहेब ठाकरेंचा.
परंतु मराठी भाषेचा अपमान, या मुंबईमधल्या मराठी माणसांचा अपमान कदापि शिवसेना करू देणार नाही, कारण खऱ्या अर्थानं शिवसेनेचा जन्म हा मराठी माणसासाठी झालेला आहे. आणि म्हणून या ठिकाणी आज आम्ही शिवसेनेच्या वतीनं जोशीच्या वक्तव्याचा तीव्र निषेध करतोय.
नमस्कार, आपण आहोत मुंबईच्या घाटकोपरमध्ये. या ठिकाणी शिवसेना माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आंदोलन होत आहे. आपण पाहू शकता की या ठिकाणी आंदोलनाकरिता सगळे शिवसैनिक या ठिकाणी उपस्थित.
बलिदान दिलेलं आहे मुंबई वाचवण्यासाठी. खरं तर या गुजरातला, ही मुंबई गुजरातला जोडण्यासाठी फारपासून, फार दिवसापासून, फार वर्षापासून त्यांचा मनोदय लपून राहिलेला नाही. आणि म्हणून अशी वक्तव्य जे मराठी असून देखील मराठीच्या भाषेबद्दल, मराठी माणसाबद्दल, या मुंबईबद्दल अशी वक्तव्य करतात. आणि म्हणून महाराष्ट्रातल्या जनतेने मोठ्या प्रमाणामध्ये कालपासून सर्वच ठिकाणी, मग विधानसभेमध्ये असू दे, विधान परिषदे असू दे, विधान परिषदेमध्ये असू दे, सन्मान्य शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धव साहेबांनी देखील या घटनेचा निषेध केलेला आहे. सन्मान्य राज ठाकरे साहेब, काँग्रेसचे, राष्ट्रवादीचे सर्व स्तरातील मान्यवरांनी या मराठी भाषेच्या भैयाजी जोशींच्या वक्तव्याबद्दल निषेध केलेला आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की मुंबईमध्ये येणाऱ्या माणसाला मराठी शिकलंच पाहिजे, मराठी आलंच पाहिजे, अशी काही सक्तीची गरज नाही. ज्या केंद्र शासनाने या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला, ज्या आमच्या 105 हुतात्म्यांना ज्यांनी बलिदान केलं ही मुंबई वाचवण्यासाठी, खरं तर या सगळ्या गोष्टीचा अपमान या भैयाजी जोशी यांनी त्यांच्या भाषेवरून, त्यांच्या वक्तव्यावरून त्यांनी काही मुक्ता फळं उधळलेली आहेत की म्हणे घाटकोपरची भाषा गुजराती आहे, मग इथे मराठी लोक राहतच नाहीत का घाटकोपरमध्ये? अशा प्रकारची वेगवेगळी वक्तव्ये त्यांनी केलेली आहेत. आणि म्हणून ईशान्य मुंबईच्या वतीने विभाग प्रमुख सुरेश पाटील साहेब, प्रज्ञा सकपाळताई आणि आमचे सर्व पदाधिकारी यांच्या वतीनं आम्ही आज या ठिकाणी भाषेचा निषेध देतोय. सन्माननीय मुख्यमंत्री विधानसभेमध्ये या
नाही कुणाच्या बापाची, नाही कुणाच्या बापाची. सहन करणार नाही, सहन करणार नाही. हिंदू हृदय सम्राट सेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा, पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांचा, युवा सेना नेते आदित्यसाहेब ठाकरे यांचा. अरे आवाज कुणाचा? अरे ताकद कुणाची? आज जो आम्ही सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सन्माननीय विभाग प्रमुख सुरेश पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली आजचा जो आपण निषेध आम्ही इथे व्यक्त करत आहोत, RSSचे भैयाजी जोशी त्यांनी जे अपमानास्पद वक्तव्य केलंय, त्यांचे हे विधान अतिशय चुकीचं आहे. घाटकोपरची भाषा ही गुजराती आहे आणि मुंबईमध्ये येणारे जे लोक आहेत मग त्यांनी मराठी बोलायची गरज नाही. मी एक त्यांना विचारू इच्छिते की हे सांगणारे तुम्ही कोण? तुम्हाला कोणी सांगितलं हे बोलायला? आज मुंबई, आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज या त्यांच्या या वक्तव्याचं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक ठिकाणी निषेध व्यक्त केला जातोय. मुंबईमध्ये आम्ही कोणत्या भाषेत बोलायची हे तुम्ही ठरवणार आहे, तुम्हाला कोणी अधिकार दिलेला नाहीये.
मुंबई ही मराठी माणसाची आहे आणि मराठी माणूस ठरवेल की काय करायचंय ते. तुम्हाला सांगायची इथे कोणत्याही पद्धतीत गरज नाहीये. भैयाजी, तुम्ही जर आपल्या मुंबईमध्ये राहताय तर तुम्हाला एवढं तर माहीत असेल की जे 105 हुतात्मे ज्यांनी आज मराठी भाषेसाठी, आपल्या मातृभाषेसाठी बलिदान दिलं, मग हे तर तुम्हाला माहिती आहे. मग तुम्ही हे जे विधान जे चुकीच्या पद्धतीने बोललं तर तुम्ही या चुकीच्या विधानाची माफी मागितलीच पाहिजे. आणि संपूर्ण महाराष्ट्र असू दे किंवा मुंबईमध्ये तुमच्या या वक्तव्याचा अपमान, तुम्ही मराठी भाषेचा अपमान केलेला आहे, हे आम्ही कदापि सहन करणार नाही. आणि सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे, शिवसेनेतील सर्व शिवसैनिक पदाधिकारी हे कदापि सहन करणार नाही. कारण मराठी भाषा ही मातृभाषा ही आपल्या मुंबईमध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला बोललीच पाहिजे. इथे कोणती भाषा वापरायची, कोणी काय बोलायचं हे तुम्हाला अधिकार अजिबात नाही. आणि आम्ही या तुमच्या वक्तव्याचं आम्ही निषेध करत आहोत.
मुंबई आमच्या साहेबांची.
नाही कुणाच्या बापाची.
उद्धव साहेब आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
उद्धव साहेब आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
आदित्य साहेब आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं. हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा. अरे आवाज कुणाचा? अरे ताकद कुणाची? जय भवानी. मराठी भाषेचा अपमान करणाऱ्यांना न्याय मिळालाच पाहिजे.
मुंबई आमच्या साहेबांची, मुंबई आमच्या साहेबांची.
एवढी माणसं कशाला? एवढी माणसं कशाला? एवढी माणसं कशाला?
नाही कुणाच्या बापाची.
अरे मुंबई आमच्या साहेबांची.
नाही कुणाच्या बापाची.
मुंबई आमच्या साहेबाची.
नाही कुणाच्या बापाची.
आम्ही मराठी बोलणारच. आम्ही मराठी बोलणारच. घाटकोपरची भाषा काय? घाटकोपरची भाषा काय? मुंबई आमच्या साहेबांची. या घाटकोपरची भाषा काय? अरे घाटकोपरची भाषा काय?